नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, मुबंई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यामध्ये माळी या पदाची भरती निघालेली होती आणि तिची रिटन एक्झाम पण झालेली आहे. तर मित्रांनो, तर या रिटन एक्झामच्या आधारे तर तुमची आता फिजिकल फिटनेस टेस्ट आणि व्हायवा होणार आहे. तर जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्याची संपूर्ण यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर पहा, तुमचा व्हायवा केव्हा होणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, तीस ऑक्टोबरला ही जाहिरात निघालेली होती. पदाचं नाव आहे माळी, नागपूर खंडपीठ या ठिकाणी. ठीक आहे. तर आता या ठिकाणी पंचेचाळीस विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे फिजिकल फिटनेस टेस्ट आणि व्हायवासाठी. पदाचं नाव माळी आहे. तर या ठिकाणी बघा, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आजपासून तुमच्या चाचणीला सुरुवात झालेली आहे. फिजिकल फिटनेस टेस्ट आणि व्हायवा चेक करू शकता. बावीस एप्रिल रिपोर्टिंग टाईम आहे, सकाळी दहा वाजतापासून शार्प. पता या ठिकाणी दिलेला आहे, हायकोर्ट बॉम्बे बेंच नागपूर खंडपीठ. ठीक आहे मित्रांनो, बावीस तारखेला सुरुवात झालेली आहे. बावीस तारखेला एकूण पंधरा विद्यार्थ्याची नावं आलेली आहे, म्हणजे पंधरा विद्यार्थ्याची व्हायवा हा बावीस तारखेला होणार आहे. फिजिकल फिटनेस टेस्ट बावीस तारखेला होणार आहे. नंतर तेवीस तारखेला पण होणार आहे. तेवीस तारखेला पंधरा विद्यार्थी आहे. नंतर आहे चोवीस तारीख, चोवीस तारखेला पण पंधरा विद्यार्थी आहे. म्हणजे तीन दिवस तुमची ही चाचणी चालणार आहे. तर तुमचं जर नाव यामध्ये असेल तर तुम्ही आपला तेवीस आणि चोवीस तारखेला आपली फिजिकल फिटनेस टेस्टसाठी जाऊ शकता. एका दिवशी पंधरा विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे फिजिकल फिटनेस टेस्ट आणि व्हायवासाठी. मुबंई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर या आस्थापनेवर माळी पदाकरिता शारीरिक क्षमता चाचणी व वैयक्तिक मुलाखतकरिता पात्र ठरलेल्या पंचेचाळीस उमेदवाराची यादी. तर मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करायची. या ठिकाणी सिरियल नंबर व्यवस्थित चेक करायचा, तुमचा सीट नंबर दिलेला आहे, तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि कोणत्या तारखेला तुमची टेस्ट होणार आहे, मुलाखत होणार आहे, संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. हे संपूर्ण पी डी एफ ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर याबाबतची माहिती तुम्हाला अगोदरच एस एम एस किंवा ईमेलद्वारे पाठवण्यात आलेली असेल, नाही पाठवण्यात आलेली असेल तुम्ही ही पी डी एफ व्यवस्थित चेक करून घ्यायची. पंधरा विद्यार्थ्याची या ठिकाणी आज चाचणी आहे, तर उर्वरित विद्यार्थ्याची तेवीस आणि चोवीस तारखेला या ठिकाणी चाचणी घेतल्या जाणार आहे, मुलाखत घेतल्या जाणार आहे, टेस्ट घेतल्या जाणार आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ पाहायची असेल तुम्ही बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर जाऊन ही संपूर्ण पी डी एफ पाहू शकता किंवा तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.